माझे नाव स्वरूप हेमंत जगताप आहे. मी इयत्ता तिसरीत शिकत आहे. चांगल्याचे भले. बिरबल एक इमानदार व धर्मप्रिय व्यक्ती होता. तो दररोज कशाचीही अपेक्षा न करता देवाची प्रार्थना करायचा. देवाच्या प्रार्थनेमुळे त्याला आत्मिक समाधान व मानसिक बळ मिळत असे. बिरबल नेहमी म्हणायचा की देव जे काही करतो ते मनुष्याच्या भल्यासाठीच असते. कधी कधी आपल्याला असे वाटते की देवाचे आपल्याकडे लक्ष नसावे, परंतु असे नसते. कधी कधी देवाच्या आशीर्वादाला लोक शाप समजण्याची चूक करतात. तो आपल्याला थोडे कष्ट देतो कारण आपण येणाऱ्या मोठ्या संकटापासून स्वतःला वाचवू शकू.